तर आज पालघरमध्ये सुद्धा मतदान झालेलं आहे. पालघरचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विनायक पवार यांनी, पाहूयात.
आज पाचव्या टप्प्यातील अंतिम मतदान हे पूर्ण झालेलं आहे. सकाळपासून मतदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला होता, परंतु दुपारच्या कडक उन्हामध्ये तो मंदावल्यानंतर सायंकाळी मोठ्या प्रमाणात ही मतदान केंद्रावरती गर्दी झाली होती. जवळपास सहा वाजेपर्यंत चोपन्न पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के मतदान पालघर लोकसभेमध्ये झालेलं आहे. यामध्ये सहा विधानसभा आहेत, या एकूण मिळून चोपन्न पॉईंट अठ्ठेचाळीस हे मतदान झालेलं आहे. तर सहा विधानसभा क्षेत्रामध्ये डहाणू त्रेसष्ट पर्सेंटेज, त्यानंतर नालासोपारामध्ये बेचाळीस पर्सेंटेज, वसईमध्ये पन्नास पर्सेंटेज, तसेच विक्रमगड मतदारसंघामध्ये एकोणसाठ पर्सेंटेज मतदान झालेलं आहे. या मतदान प्रक्रियेमध्ये बारा हजार कर्मचारी या मध्ये समाविष्ट झाले होते. तर तीन हजार जे पोलीस सुरक्षा कर्मचारी आहेत ते या ठिकाणी सुरक्षा मतदान केंद्रावर तैनात करण्यात आले होते. या दोन बावीसशे सत्तर बूथ केंद्रावरती मतदान आज पार पडलेलं आहे. कायदा सुव्यवस्थेमध्ये आज पोलिसांच्याकडून कोणत्याही मतदान केंद्रावरती गोंधळ निर्माण झालेला नाही असं सांगण्यात आलेलं आहे. तर आज दुपारच्या वेळेला काही ईव्हीएम मशीनमध्ये बिघाड झाल्यामुळे दहा ते पंधरा मिनिटांसाठी काही ईव्हीएम मशीन बंद पडल्या, परंतु निवडणूक कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी त्या तात्काळ दुरुस्त करून पुन्हा ती प्रक्रियेमध्ये समावेश करून घेतल्या. त्यामुळे पालघर जिल्ह्यातील एकूणच मतदान आहे ते सरासरी साठ ते पासष्ट टक्के जाण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. Jai Maharashtra News साठी विनायक पवार, पालघर.